मी मुख्यमंत्री होणार या टायटल खाली मी रोज एक निवृत्त प्राध्यापक थोरात सरांचं प्रवचन ऐकतो. त्यांनी सांगितलेला जो सिद्धांत आहे, तुकाराम गाथा वाचलेला सिद्धांत, ते सांगतात की हे सर्व काही हाती विठ्ठलाच्या, श्रीकृष्णाचा अवतार, पंढरीचा पांडुरंग यांच्या सूत्राशिवाय काही होत नाही आणि प्रारब्धात असतं ते होतं. प्रारब्धासाठी फक्त कर्तव्याची जोड द्याव्या लागते आणि कर्तव्याची जोडसुद्धा प्रारब्धात असावी लागते. हा त्यांचा आजच्या प्रवचनाचा भाग होता. त्यानुसार मी मुख्यमंत्री होणार हे टायटल डिक्लेअर याच्यासाठी केलं आहे की थोरात सरांनी सांगितल्यानंतर मी माझं आत्मपरीक्षण केलं की मी जर डमाळवाडीसारख्या छोट्या खेड्यात जन्मलेलो असलो तरी माझं नाव शिवाजी ठेवण्यात आलं. माझ्या आईवडिलांच्या माध्यमातून विठ्ठलानेच हे प्रारब्धात लिहिलं होतं की या मुलांचा जन्म मुख्यमंत्री होण्यासाठी झालेला आहे, म्हणून याचं नाव शिवाजी ठेवण्यात यावं आणि ते ठेवण्यात आलं. आणि अशा छोट्या खेड्यात जन्मलेला असूनही मला देशसेवेचं, भारतीय वायुसेनेत जाऊन देशसेवा करण्याचं भाग्य लाभलं, हे सुद्धा माझ्या प्रारब्धातच परमेश्वराने, विठ्ठलाने, श्रीकृष्णाने लिहून ठेवलं असावं. आणि त्यानंतर माझ्या कर्तव्याला साथ म्हणून मी एअरफोर्समध्ये असतानाच LLB first class first होणे काय आणि नंतर मी भारतीय वायुसेनेतील ऑफिसर परीक्षा, कमिशन ऑफिसर परीक्षा AFSB देणं काय, हे सर्व प्रारब्धाचा विषय आहे. आणि त्यानंतर 35 वर्षापासून, 1990पासून आल्यानंतर मी सक्रिय वकिली आणि राजकारण केलेलं आहे. आणि ह्या माझ्या आयुष्याच्या प्रवासामध्ये मला अतिशय श्रेष्ठ, ज्येष्ठ असे मार्गदर्शक आणि सहकारी मिळत गेले. सैनिक समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेब, निवृत्त कर्नल, यांचं मार्गदर्शन मिळत गेलं. त्यानंतर तुकाराम डफळसारखे, विशाल गायकवाडसारखे, राजेंद्र खंडारेसारखे, अरुण कदम साहेब, ऑनररी कॅप्टनसारखे सहकारी मिळत गेले आणि हा जीवनाचा प्रवास योग्य दिशेने सुरू झालेला आहे. आणि त्याचाच मतितार्थ असा की मला सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर लोकसभा आणि विधानसभा लढवण्याचं भाग्य प्राप्त झालं. यावरून माझी मी आत्मपरीक्षण केलेलं आहे की माझ्या कुंडलीमध्ये विठ्ठलाने प्रारब्धामध्ये लिहून ठेवलं आहे की yes, he born for a chief minister post. यासाठी माझा हा गोषवारा आहे की प्रयत्ने वाळूचे कणरगडिता तेलही गळे. प्रारब्ध आणि कर्म ह्या दोन्हीची सांगड माझ्या जीवनामध्ये मी या माझ्या 70 वर्षाच्या आयुष्यात घातलेली आहे आणि ते पण सर्व हत्ती विठ्ठलाच्या या शब्दाने घातलेली आहे. त्यामुळे हा निश्चित माझ्या जीवनात लिहिलेला, प्रारब्धात लिहिलेला आणि तेही विठ्ठलाने लिहिलेला जो योगायोग आहे तो निश्चित साध्य होणार आहे. त्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ समर्पित आम समाजातील नागरिकाला समर्पित करत आहे. कारण काही टीकाकार टीका करतील, परंतु त्यांना मी सांगू इच्छितो, टीकाकारांना सांगू इच्छितो की nobody is super human. आणि तुमची टीका क्षुल्लक असेल तर अंगावर बसलेल्या धुळी समान मी झटकून टाकत आहे आणि सज्जन लोकांना माझे सकारात्मक प्रतिक्रिया देणाऱ्या सज्जन नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो आणि माझ्या प्रारब्धात लिहिलेल्या मुख्यमंत्री पदाचा विजय असो. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.